नित्य भजन कुठल्याही देवाचं आवडेल ते भजन करा, पण त्याचं होऊन जा, त्याचं झालं पाहिजे. देवा मी तुझी आहे, देवा मी तुझा आहे. आणि नाहीतरी जे देवाचे झाले, जे देवाची भक्ती, खरं तर आमच्या पुढे पण बऱ्याच पदव्या, आमच्या म्हणण्यापेक्षा माझ्या पुढे बऱ्याच पदव्या लावलेल्या असतात. भागवताचार्य कशाचं, साधी घरची आचार्यसुद्धा मी नाही, कधी भागवताचार्य व्हायची, फक्त भगवंत सेवा करून घेतो म्हणून आपण त्या ठिकाणी बोलतो. त्याच्या पुढे लावलेले ह भ वाचताय तुम्ही म्हणायचं, बरं तुम्हीच टाकलंय ते, तुम्ही आम्हाला ह ब प म्हणता म्हणून आम्ही सांगतो हा मी ह ब प अमके अमके बोलते, ते तुम्ही म्हणता म्हणून आम्ही ह ब प म्हणजे काय? हरी. खरे भक्त कोण आहे सांगू का? मी नेहमी बोलत असते, गुरुवर्य डॉक्टर बाबांच्या मुखातून ऐकलेलं आहे आणि बाबा नेहमी सांगत असतात, खरे भक्त ते आहे. गावरान गाईच्या शिंगाच्या टोकावर मोहरी ठेवल्यानंतर भाजीला तडका फोडणी देतो ना मोहरी, ती मोहरी गावरान गाईच्या शिंगावर ठेवायची. कुठे गावरान गाय आहे का? आता आपण शेतकरी माणसं आहात, आता काय आपल्या पोटापाण्याकरता आपण बऱ्याच जर्शी आणलेल्या, असू द्या काही हरकत नाही, पण एक तरी गावरान गाई त्याच्याबरोबर, कारण खऱ्या अर्थाने गोपाल त्याला नाव पडलंय आणि देवाचं भक्तांचं ब्राह्मणांचं आणि त्या ठिकाणी रक्षीला ब्राह्मण गाई भक्त, गायींचं रक्षण करण्याकरता भगवान परमात्माला म्हणून म्हणावंसं वाटतं ना, जय मा गोमाता जय गोपाल भक्तवत्सल प्रभु दीन दयाळ, जय गोमाता जय गोपाल भक्तवत्सल प्रभु दीन दयाळ, जय गोमाता जय गोपाल भक्तवत्सल प्रभु दीन दयाळ. ती गावरान गाई, त्या गावरान गाईचं शिंग आठवा, त्या गावरान गाईचे शिंग एवढं मोठ्या मोहरी ठेवल्या तरी राहतील, राहतील का नाही? हा नाही ना. गावरान गाईच्या शिंगाचं टोक माहीत असेल, त्या टोकावर मोहरी ठेवल्यानंतर मुठभर मोहरी टाकायची, एकतर राहू शकत नाही म्हणून मुठभर टाकायची. मुठभर मोहरी टाकल्यानंतर ती जेवढ्या वेळ राहते, ती राहत नाही हे आपल्याला कळतंय, ती जेवढ्या वेळ राहते तेवढ्या वेळ सुद्धा ज्या भक्तांना देवाचं विस्मरण होत नाही ते खरे भक्त. भक्ताची अवस्था आहे तर बऱ्याच पदव्या लागतात, पण खरे हरिभक्त ते आहे. भक्त बनायचं आहे, त्याची त्या ठिकाणी वेड लागलं पाहिजे. वेडा झालो वेडा झालो वेडियाच्या गावा गेलो. जे वेडे झाले ना वेडे, ते देवाला पाहतात. आपणही देवाच्या मंदिरात जातो, पंढरपूरला जातो, कुठं आपण मंदिर, आता बघा इथे सुंदर किती सुंदर विठोबा आहे. हा विठोबा तुम्हाला कसा दिसतो? हा छान दिसतो, पण त्याचा रंग कसा आहे? हा आमची राशेश्वरी म्हणती तो आपल्याला काळा दिसतो, तो काळा नाही, तो सावळा आहे. सगळ्यांना त्या ठिकाणी आकृष्ट करणारा हा सावळा आहे. आणि हा जो सावळा आहे ना, हा काळा जरी तुम्ही म्हटले तरी गोपिका 5000 वर्षापूर्वी गोपिका म्हणायच्या तो काळा असला म्हणून काय झालं, काला हे तो क्या हुआ, खरंच येत नाही का तुम्हाला पुढचं? येतं ना. हे आत्ता वाक्य प्रसिद्ध झालंय, पण ते तेव्हापासून आहे. काला है तो क्या हुआ, दिलवाला है. तुम्ही त्याचं भजन करा नका करू तरी तो सगळ्यांना आपल्या जवळ ठेवतो, सगळ्यांचं रक्षण करतो. कोरोनाचा एवढा मोठा काळ उलटून गेला, आज कित्येक त्या ठिकाणी आपल्याकडे दुर्घट असणाऱ्या घटना आपल्याला ऐकायला येत असतात, तरी सुद्धा अजूनही आपण आहोत. याचं कारण काय? त्याला आठवा नका आठवू तरी सुद्धा तो आपल्याला अजून विसरला नाही. ज्या दिवशी तो आपल्याला विसरेल ना त्या दिवशी आपले काय लागतात? हा, आपल्याला माहिती आहे तो आपल्याला विसरलाय का अजून? नाही विसरला. ती भक्ती, ती अवस्था वेड होऊन त्याला त्या गोपिका म्हणतात तो काय काला आहे तो क्या हुआ दिलवाला आहे, काय त्याचं वर्णन करावं. कधीतरी त्याच्या पुढे झोळी पसरली पाहिजे, कधीतरी म्हणलं पाहिजे जन्मापासून मृत्यूपर्यंत. तुकोबाराय म्हणतात देह समर्पित करायचा म्हणजे काय? मी अभंगाला सोडून जाणार नाही म्हणजे काय म्हणावं? मेरा छोटा सा संसार हरि आ जाओ एक बार, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, मैंने ढूंढा हो मैंने ढूंढा सब दरबार, हरि आ जाओ एक बार. अरे एकदा तरी ये ये. गोपिकांनी म्हणावं. काय अवस्था होती गोपिकांची. गोपिका म्हणतात देवा लोक काय म्हणतील त्याचा आम्ही विचार करणार नाही, लोकांचं आपलं चालूच राहतं, करू करू भागला. वा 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 वा. काही तर सर त्याच्या पुढचे असतात, ते म्हणतात अजून दातातलं सुद्धा त्यांच्या नादी लागू नका, काय म्हणतील याचा विचार. लाज भय शंका दुराविला, कारण नकळे साधन या परते, दुसरं साधन नाहीये.
दुराविला मान या परत.
हाच आनंद हा प्राप्त जर करायचा असेल तर, हे सुख समाधान प्राप्त करायचं असेल तर इथं यावं लागेल. बाह्य गोष्टी त्या ठिकाणी सोडून द्यावी लागेल. लाजे त्यासी वाटा नाही. काय गोपिकांची अवस्था होती. त्या गोपिका म्हणायच्या भगवंता माझ्या जवळच राहा असं आमचं म्हणणं नाही. देह समर्पित करणं म्हणजे काय? कुठेही राहा पण तिथे राहून नसल्यासारखे राहा. आणि कधीतरी त्याला म्हणलं पाहिजे काय, सीता मगर तू मुझको सताये चला जा, पर मुखड़ा जरा सा दिखाये चला जा, नहीं पास रहने को कहती हूँ तुझसे, पर अपना जरा सा बनाये चला जा. ये भगवंता आमच्या हृदयाचा तू खरा सखा आहेस. हृदयम पवित्रम यदि ब्रह्मनिष्ठा, म्हणून तर हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला. म्हणून या गोपिका म्हणतात ये दिलदार यार प्यारे गलियों में मेरी आजा, सब लोग लाज खोई चुपचाप बैठ रोई, अपना नहीं कोई अपना मुझे बना दो. कोण आहे आपलं? कोणी आहे का आपलं? आहे कोणीच नाही. मग भरा पिशा. मग तुम्ही पिशा भरा, मी घेऊन जाते तुम्हाला, चालेल का? असं म्हणतो. सगळ्यात राहायचंय, कर्म करायचंय, कुटुंब व्यवस्था ही कर्म पोटाकरता सगळीकडे असायचं आहे, पण शेवटी जाताना येतंय कोणी बरोबर? नाही येत. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी, कुणीच कुणाचं नाही. ही अवस्था ज्याला कळली, त्याची भक्तीचा रंग ज्याला लागला, तो श्रीरंग आहे, तो पांडुरंग आहे, तो कोण आहे? भक्तिरंग आहे. आणि तो भक्तिरंग माझ्या तुकोबारायांना लागला आणि ते म्हणतात शेवटी एकट्याला यायचं, एकट्याला जायचंय. मग जाण्या अगोदर त्याचं होणं म्हणजे देहाची सार्थकता. विठ्ठलाची एक तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक.
देखलिया.